नमस्कार, Siddhi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रव्याचं चॉकलेट cake कसं बनवायचं ते बघूया. तर cake बनवताना कधी cake फुगत नाही, कधी आतून कच्चा राहतो, एकसारखं बेक होत नाही, स्पॉन्जी होत नाही. तर हे का होतं याची कारणं देखील जाणून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात पाऊण कप रवा. तर रवा बारीक असो किंवा जाडा, आपण मिक्सरमधून एक अर्धा मिनिट फिरवून घेतला की छान बारीक होतो. आता यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात. साखर देखील आपण वाटून घेऊयात. साखर आणि रवा वाटून झालेली आहेत. आता यामध्ये घेऊयात वन फोर कप ताजं दही. तर पहिली टीप आहे की दही घेताना कधीही नॉर्मल टेम्परेचरचं घ्यावं, फ्रीजमधलं एकदम थंड दही घ्यायचं नाही आहे. तर यामध्ये घालूयात तीन टेबलस्पून तेल. कोणतंही वास नसलेलं तेल वापरावं. आता यामध्ये घालूयात पाव कप दूध आणि यावर झाकण लावून हे सर्व मिश्रण फिरवून घेऊयात. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये घालूयात वाटून घेतलेलं मिश्रण. तर रवा छान भिजावा म्हणून ह्याला दोन तास झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे. तर साधारण दोन तास झालेले आहेत. याला उघडून बघूयात. तर रवा आपला यामध्ये व्यवस्थित भिजलेला आहे. तर हे बॅटर विक्सने फेटून घेऊ. आता यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून कोको पावडर, अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. तर हे मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. cake बेक करायला ठेवण्याआधी काही तयारी करायची. तर इथे मी कढईमध्ये उलटी डिश ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवर ही कढई सात ते आठ मिनिटं प्रीहीट करायला ठेवणार आहे. त्याचबरोबर इथे मी cake टिनला तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेतलं आहे. तेल लावताना आपल्याला तळाला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याबरोबर कडांनाही तेल लावायचं. यामध्ये साधारण दोन टीस्पून मैदा टाकून तो मैदा व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो तुम्ही वापरू शकता. करून या डब्यामध्ये ठेवून तर आपली तयारी झाली की मगच आपल्याला यामध्ये पाव teaspoon baking powder, one four teaspoon baking soda आणि यावर थोडंसं दूध घालून याला ॲक्टिव्ह करून घेऊयात. आणि मग हा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या बॅटरमध्ये एकाच दिशेने फेटून व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर आता बॅटरमध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिक्स झाला की हे बॅटर आपण या टीनमध्ये ओतून घेऊ. याला टॅप करायचा आहे व्यवस्थित आणि यावर वरून सजावटीसाठी चॉकलेट चिप्स घालायचे आहेत. इथे आपली कढई देखील प्रीहीट झालेली आहे. गॅस कमी करूयात. आपण यामध्ये अगदी मध्यभागी आपल्याला डबा ठेवायचा आहे, म्हणजे मग सगळीकडून एकसारखे हीट लागते आणि cake व्यवस्थित बेक होतो. आणि मग यावर झाकण ठेवूयात आणि याला मंद आचेवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं याला बेक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिनिमम पंधरा मिनिटं आपल्याला याला अजिबात उघडून बघायचं नाही आहे. तर साधारण चाळीस मिनिटं झालेले आहेत. याला उघडून बघूयात. तर आपला cake हा बेक झालेला आहे. वरची बाजू देखील छान बेक झालेली आहे. हा आतून शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी तर सुरी रोवायची आहे आपल्याला.
यामध्ये टूथपिक किंवा सुरी क्लीन निघाली की समजायचं cake आपला बेक झाला आहे. गॅस बंद करूयात. त्यानंतर याला थंड करून घ्यायचं. याला बाहेर काढून घेतलं आहे. पूर्णपणे थंड झाला की मगच आपल्याला cake यामधून काढायचा आहे. तर सुरीने पहिल्यांदा कडा मोकळा करायच्या. तर तुम्ही बघू शकता आपला cake मस्त बेक झालेला आहे. तर मस्त रंग देखील आलेला आहे. याला आता कट करून घेऊ. अगदी पटकन कट करून होतो. सगळीकडून मस्त बेक झाला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने या सांगितलेल्या टिप्स वापरून ही केकची रेसिपी जरूर ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीजसोबत.